नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची पुन्हा एकदा सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी येते. कांदा निर्यात बंदी पुन्हा या ठिकाणी केंद्र सरकारने कांदा निर्यात या ठिकाणी पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, कांदा कांदा निर्यात करण्यासाठी या ठिकाणी अनुमती परवानगी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कुठे कुठे कांदा निर्यात होणार काय त्या संदर्भातील आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट आली आहे. सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाकडून एक महत्त्वाची बातमी ते आहे, जे की ग्राहक व्यवहार सचिव आहे रोहित कुमार सिंह त्यांनी पुन्हा एकदा कांदा निर्यात निर्याती संदर्भात सुरू या संदर्भात या ठिकाणी कांदा निर्यात होणार संदर्भात महत्त्वाची बातमी दिली आहे. बघू शकता या ठिकाणी जे काही न्यूज पेपर आहे तो इंग्लिशमध्ये असताना आपण त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करून तुम्हाला सांगतो आहे. सरकार या ठिकाणी व्यापाऱ्यांना या ठिकाणी बांगलादेश, मॉरिशस, बहरीन, भूटान या ठिकाणी जवळपास चोपन्न हजार सातशे साठ या ठिकाणी बघितलं टन कांदा निर्यात करायची परवानगी या ठिकाणी रोहित कुमार सिंह यांनी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी या अगोदरच रोहित कुमार सिंह यांनी कांदा निर्यात बंदी कायम असल्याचं वीस तारखेला सांगितलं होतं, परंतु आता बावीस तारखेला आजचीच ही न्यूज आहे. आता पुन्हा एकदा चोपन्न हजार सातशे सा साठ टन कांदा या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफ सरकारने या ठिकाणी बांगलादेश, मॉरिशस, त्यानंतर या ठिकाणी बघितलं बहरीन, भूटान या ठिकाणी निर्यातीला परवानगी दिली आहे. ही होती आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट. कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळू द्या आजची आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट. गव्हर्नमेंट अलाउज ट्रेडर्स या ठिकाणी जे काही निर्यातदार आहे त्यांना ही परवानगी दिलेली आहे. तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.